आशिया कपमध्ये भारत आणि पाकिस्तान आमने सामने येणार आहेत. मात्र याच मुद्द्यावरून विरोधकांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत. खून आणि क्रिकेट हे एकत्र नेमकं कसं चालतं असा थेट सवाल विरोधकांनी मोदींना विचारला. यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांनी Javed Miandad आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटीची आठवण करून दिली. त्या भेटीमध्ये नेमकं काय काय घडलेलं होतं, त्या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं झालेलं होतं आणि याच अनुषंगानं क्रिकेट, बिर्याणी आणि मियांदाद या मुद्द्यावरून सध्याचं जे राजकारण रंगलेलं आहे याचा आढावा या स्पेशल रिपोर्टमध्ये घेऊयात.
आपल्या देशाची टीम ही पाकिस्तान बरोबर आता क्रिकेट खेळणार. मग तुमचा गरम सिंदूर गेला कुठे? जो घराघरात जाऊन तुम्ही सिंदूर वाटणार होता तो सिंदूर गेला कुठे? लावायचं कुठे तो?
जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
कोणीतरी जाऊन नवाज शरीफचा केक कापून केक खाऊन आलं होतं आणि बिर्याणी खाऊन आले होते. हे पण कोण होते हे फडणवीस साहेबांनी सांगावं आम्हाला.
आशिया कपमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट सामन्याआधीच महाराष्ट्रात सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा जोरदार सामना रंगलाय आणि या सामन्याचा केंद्रबिंदू आहे पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू Javed Miandad. तीस जुलै दोन हजार चार या दिवशी पाकिस्तानचा हा दिग्गज खेळाडू शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या भेटीसाठी थेट मातोश्री इथं पोहोचला. या भेटीचा उद्देश होता बाळासाहेबांची मनधरणी करून इंडिया पाकिस्तान सामने पुन्हा सुरू करणं. पण मियांदादच्या पदरी फक्त निराशा पडली. बाळासाहेब आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. भारताच्या भूमीवर पाकिस्तानी खेळाडू कधीच खेळू शकले नाहीत. आता हीच भेट पुन्हा नव्यानं चर्चेत आली आहे, कारण फडणवीसांनी या भेटीचा अर्थ आपल्या सोयीनं लावलाय. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणं योग्य आहे का असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी केलाय. यावर जावेद मियांदादला घरी बोलवणारे तुम्हीच होतात ना असा प्रतिप्रश्न फडणवीसांनी केलाय.
पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला परवानगी देताय? आपल्या देशाची टीम ही पाकिस्तान बरोबर आता क्रिकेट खेळणार. मग तुमचा गरम सिंदूर गेला कुठे? जो घराघरात जाऊन तुम्ही सिंदूर वाटणार होता तो सिंदूर गेला कुठे? लावायचं कुठे तो? कशाला या भाकड कथा करताय तुम्ही? मग तिकडे शौर्य गाजवलं स- सैनिकांनी, श्रेय घेतात हे.
मेरे रगों में सिंदूर आहे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदीचं आता सिंदूर कुठं गेलं भारत पाकिस्तान मॅचवर?
क्रिकेट खेळा. पहिलेच सांगितलं असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
Javed Miandad ठाकरेंच्या निवासस्थानी आले, पण या भेटीमागे मियांदाद यांचा हेतू काय होता आणि भेटीनंतर त्यांनी काय साध्य केलं हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. या भेटीनंतर बाळासाहेबांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना नेमकी काय भूमिका मांडली तेही पहा.
Javed Miandad क्रिकेटपटू म्हणून मला आवडतो. एकोणीसशे शहाऐंशी साली चेतन शर्माच्या गोलंदाजीवर शेवटच्या चेंडूवर मियांदादनं षटकार खेचत पाकिस्तानला विजय मिळवून दिला होता. तो षटकार मी विसरू शकत नाही, असं म्हणत बाळासाहेबांनी मियांदादचं कौतुक केलं होतं. पुढे ते म्हणाले, माझा क्रिकेटला विरोध नाही आहे, पण भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान गेल्या काही वर्षात जे काही घडलंय, विशेषतः कारगिलनंतर, त्यामुळे भारत पाकिस्तान क्रिकेट होऊ नये अशी ठाम भूमिका बाळासाहेबांनी मांडली. त्यावेळी बाळासाहेब आणि मियांदाद यांच्या भेटीचे अनेक राजकीय अर्थ काढले गेले, पण बाळासाहेबांनी शिवसैनिकांना दिलेला आदेश पुढे कधीही बदलला नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शिशिर शिंदेंच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी वानखेडे स्टेडियमची खेळपट्टी खणली. शिवसेनेच्या आक्रमक पवित्र्यानंतर भारत पाकिस्तान मालिका रद्द झाली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पाकिस्तानचा संघ भारत दौऱ्यावर येणार होता. पहिली कसोटी दिल्ली इथं होणार होती. ही कसोटी होऊ नये म्हणून शिवसैनिकांनी कसोटीचं केंद्र असलेल्या फिरोजशाह कोटला मैदानाची खेळपट्टी खणली. दोन हजार सहामध्ये भारतात चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी पाकिस्तानचा संघ भारतात येणार होता. पाकिस्तानचे सामने ज्या ठिकाणी होणार होते अशा जयपूर आणि मोहाली या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल असं शिवसेनेनं सांगितलं. दोन हजार दहामध्ये पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंना I P एलमध्ये खेळायला मिळावं अशी शाहरुख खानची भूमिका होती. शिवसेनेनं शाहरुख खान विरोधात आंदोलन केलं. शाहरुखचा माय नेम is Khan हा चित्रपट ज्या चित्रपटगृहांमध्ये सुरू होता तिथं हल्ले केले. शिवसेनेचा पाकिस्तान विरोधी पवित्रा आजही कायम आहे. उलट पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानात जाऊन नवाज शरीफ यांच्या घरची बिर्याणी का खाल्ली असा सवाल ठाकरे करतायत.
आजोबांवर आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर टीका करणं हे कितपत योग्य आहे हे त्यांना जनता सांगेलच. कदाचित आता वरिष्ठ त्यांच्या पक्षामध्ये राहिले नाहीत, ज्यांना माझ्या आजोबांबद्दल आपुलकी होती किंवा शिवसेनेबद्दल आपुलकी होती, नाहीतर त्यांनी पक्ष फोडू दिला नसता. पण एक महत्त्वाचं, जेव्हा Javed Miandad मातोश्री इथे आले होते, मी देखील तिथे होतो आणि तिथे मला हे आठवतं की माझ्या आजोबांनी ठणकावून सांगितलं होतं की जोपर्यंत पाकिस्तानमधून पाकिस्तानमधून अतिरेकी हमले थांबत नाहीत तोपर्यंत आम्ही क्रिकेट तुमच्याबरोबर खेळू शकत नाही. हे सा ठणकून सांगण्याची हिंमत माझ्या आजोबांमध्ये होती, मातोश्रीमध्ये येऊन त्यांनी सांगितलं होतं. पण दुसरीकडे आपण पाहतोय कोणीतरी जाऊन नवाज शरीफचा केक कापून केक खाऊन आलं होतं आणि बिर्याणी खाऊन आले होते. हे पण कोण होते हे फडणवीस साहेबांनी सांगावं आम्हाला.
उद्धव ठाकरेंनी सिंदूरवरून मोदींवर टीका केली. फडणवीसांनी मियांदादवरून ठाकरेंना उत्तर दिलं, पण या वादामुळे शिवसेना आणि भाजप नेत्यांमध्ये जुंपली आहे.
देवेंद्र फडणवीस हे अर्धवट ज्ञानी आहेत. मुळात संपूर्ण भाजपा हा अर्धवट ज्ञानी आहे. त्यांच्या गुडघ्यात सुद्धा मेंदू नाही भाजपच्या. काही लोकांच्या गुडघ्यात मेंदू असतो, तो गुडघ्यात सुद्धा नाही. त्यांनी मी तयार केलेला ठाकरे चित्रपट पाहायला पाहिजे. त्यांनी बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट यांच्या त्या काळातल्या मुलाखती समजून घ्यायला पाहिजे. ते पुस्तक जे आहे एकवचनी, त्यात बाळासाहेबांनी भूमिका स्पष्ट.
देवेंद्रजी फडणवीस यांचा मेंदू कसा आहे, तो गुडघ्यात आहे का तो सक्षम आहे, हे महाराष्ट्रातल्या जनतेनं ओळखलंय, म्हणूनच त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. संजय राऊत, तुमचा मेंदू गुडघ्यात असेल, तुमचा मेंदू अर्धवट असेल आणि तुमच्या मेंदूला लखवा मारला असेल म्हणून तुम्ही अशी भाषा बोलतायत. कुणी काय खावं कुणी काय खाऊ नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु संजय राऊत यांनी शेण खाल्लंय काय असा माझा प्रश्न आहे.
खून और पानी एक साथ नहीं बहेगा. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला स्पष्ट इशारा दिला होता. पण भारत पाकिस्तान क्रिकेटबाबत केंद्र सरकारनं अगदी उलट भूमिका घेतली आहे. नऊ सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या आशिया कप मालिकेत भारत विरुद्ध पाकिस्तान सामना खेळला जाणार आहे. भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयानं यासाठी एक नवीन धोरण लागू केलं. या धोरणानुसार भारत कोणत्याही द्विपक्षीय सिरीज किंवा इव्हेंटमध्ये पाकिस्तानसोबत खेळणार नाही, परंतु आंतरराष्ट्रीय सामने आणि स्पर्धांमध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळण्यापासून टीम इंडियाला रोखलं जाणार नाही. या धोरणाचा स्पष्ट अर्थ असा आहे की क्रीडा मंत्रालयानं भारत पाक क्रिकेट सामन्यांना हिरवा कंदील दाखवलाय आणि दोन्ही देशांमध्ये क्रिकेट सामना खेळण्याबाबत सरकारला कोणताच आक्षेप नाही आहे. त्यामुळे मोदींच्या इशाऱ्याचं मोल कितपत राहिलंय हा प्रश्न उपस्थित झालाय. Bureau report, N D T V Marathi.